Sairam उठा, Sairam उठा, पालखी निघाली. Sairam चला, Sairam उठा, Sairam उठा.
साईमाई सकाळ, दिवस चौथा. एकदम मस्त थंडी आणि थंडीत आम्ही.
बाबा गुलाबी थंडी,
कशी आहे थंडी? एकदम मजा ना? गुलाब
कुडकुडतोय मी.
कुडकुड चाल थंडी, मजा आली आज.
चाल.
कसारा घाटाच्या खालीच आहे आम्ही. तर आता थोड्याच वेळात निघणार आहे. घाट चढणार आहे ना आज.
कृपा करून माझा गोधडी सोडा.
हा बघा पालखीवाला माणूस पालखी घेऊन चढणार आहे आज. आम्ही निशाणीवाले, डायरेक्ट निशाणी घेऊन पळायचे आज. Om Sairam. मस्त सकाळी चहा पितात सर्व. चहा बी पिऊन सगळी तयारी झाली, आता निघेल. आता निशाणी घेतायत. तर किती रूट आहे आता? 1 तासाचा का 2 तासाचा? कसारा घाट
घाट चढायचं आपल्याला एक तासात एक
पळत पळत जाऊ आज.
45 मिनिटात पोहोचू आपण.
45 मिनिटात पोहोचू आणि नंतर हवा टाईट करू. काय बोलतो बाबा? Sairam. गारे थंडी बजरी ना तो नींद आवरी है. गाडी पर होता का?
अरे
पूरा सिरियस डिस्कशन. Sairam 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 Sairam. तर भेटूया वरती डायरेक्ट कसाराच्या घाटाच्या वरती.
पुढे पुढे निघे
चला निशाणी निघाली.
सफेद पट्ट्याच्या आतमध्ये चला, सफेद पट्ट्याच्या आतमध्ये, सफेद पट्टा सोडू नका आणि आरामात चला. सफेद
बाबांनी नेलं Shirdi ला, नेलं Shirdi ला, बाबांनी नेलं Shirdi ला.
Sairam मंडळी.
Sairam भाऊ मंडळी Sairam.
तर आता आम्ही अर्ध घाट पूर्ण पार केलाय, थोडाच बाकी आहे. मी आणि माझा मोठा भाऊ सोबत आहे माझ्या. आता हळू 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 चाललोय मस्त. काय म्हणतो भाऊ?
रामजी साई की पोच
करेगी मग थोडंच बाकी आहे. तर भेटू आता डायरेक्ट स्पॉट वरती. नाश्ता तिथं मिसळ पाव आहे आज, मिसळ पाव खायला मस्त.
मिसळ पाव खायला भाऊचा पहिला वर्ष एक लादी पाव खाणार आहे भाऊ.
भेटूया थोडाच वेळात. बाय.
तर मंडळी चाय घेऊन पळताय कोण? बिस्किट नाही दिसत तू खाल्ला नाही का झाड्या? बोलो Om Sairam. चलो ए साईड चला. आलो कसारा घाट निघाला. Sairam मंडळी, आपण आता पोहोचलो आपल्या स्पॉट वरती नाश्त्याच्या. Sairam, आता नाश्ता, आता काय खाणार आहे भाऊ आपण? मिसळ पाव एक लादी भाऊ खाणार आहे आता.
मिसळपाव.
भावा तू किती खाणार आहे?
4 पाव.
चार, दोन लादी.
मी 2 लादी खाणार आहे, कारण भरपूर चाललोय, एवढी कॅपॅसिटी माझी.
हा नंतर चालेल का पण दोन लादी खाल्ल्यावर?
बघ काय म्हणजे काय साईज आहे, बंडल आहे.
साई मग बाबा तुला कसं वाटतंय आता? दुसऱ्या दिवशी थोडं हे वाटत होतं ना घरी,
घरी जायचं वाटत.
घरी जायचं होतं पण आता नाही, आता जायचं Shirdi ला.
नंतर आता जायचं ना, आता बरं आहे ना?
बोला Om Sairam.
Om Sairam करेगी मौज.
हॅलो हॅलो
हॅलो हॅलो hello hello, जय साई.
Om Sai आई माऊलीचा, आई माऊलीचा, बोल अंबे मात की
जय. तर आता आपण आलोय घाटनदेवी माता मंदिरला. हा ना, जाऊन पण देत नाही, एकदाच चालू झालं तर चालूच झालं. तर आता घाटनदेवी मंदिरचे आपण दर्शन घेऊन थोडासा नाश्ता वगैरे करू आणि मग निघू. मध्ये मी बोलतो आणि घंटी वाजवतो, पाहिलं ना? हा बघा, हा बघा, मी ब्लॉक करतो आणि हा बघा, हा काय करतो. तू आता बाहेर तुला लय मार. तर भेटूयात थोडस. Sairam आपले भाऊ बघा मस्त कांदे टमाटे कापत आहेत इथं. मयूर भाऊ आणि निलेश भाऊ खावला, तुम्ही या खायला मस्त.
मिसल भाई खावाय भाई तुम्हाला मिसल खायची आहे ना, म्हणून तुमच्यासाठी पटापट सेवा करतो.
हा मिसळाची तयारी चालू आहे मस्त. नाश्ता करायला आलोय आम्ही. काय काय आज मिसल पाव आहे, मिसल पाव खाणार आहे या तुम्ही पण खायला.
मिसल पाव तरी मारून एकदम झक्कास.
तरी मारून मस्त तरी. अरे पाव आले, पाव आले.
मराठमोळ नाशिकची मिसळ.
हा तर भेटूयात मस्त नाश्ता करून.
नाशिकची मसालेदार तरीवाली मिसळ.
Sairam इथं आम्ही आराम करत होतो आणि इथं बघा काय होतं.
आजची भांडण घाटन देवी, घाटन देवी मंदिर.
आजची भांडण घाटन देवीमध्ये चाले भांडण.
बघितला का ते?
तर माझा भाऊ काहीतरी बोलतोय.
ते पोरग्यासाठी हा मी घेऊन जातो.
अरे हा, काय काय परत सांगा ना.
हे जरा इकडे काय म्हणतात, एक मुलगा आणि दोन वन्स, त्यांची जरा खिचमपट्टी होती.
हा अच्छा.
ती बोलते मुलग्याला मी पाळणार, ती बोलते मुलग्याला मी पाळणार.
हा
ते अनोखा सौदागर आहेत, सौदागर. इकडे प्रॉपर्टी लई आहे ना याच्यासाठी.
हा हा.
चला Sairam.
याच्यात आपण काय करू शकतो?
चला Sairam. हा ना, आपण काय करू शकतो? आपल्याला जायचंय आता, आपल्याला निघायचंय. चला चला. तर मंडळी, हे घाटन देवी मंदिर आहे पूर्ण.
साहेब आहे दुपार.
मागं पड थोडा, मागं पड. तर Sairam, आपण आता आपल्या स्पॉटवरती पोचलोय. मी आणि माझा भाऊ निशाणी सोबत होतो, तर आम्ही दोघांनी निशाणी घेऊन आलेलो फटफट फटफट. Sairam मंडळी, तर आम्ही एकदम मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून जेवण बिवण करून निघालोय. पाणी तर खूपच थंड होतं मस्त. तर आता आम्ही चाललोय रील शूट करायला, एकदम छोटासा रील एकदम मस्त. तर लोकेशन पण आपल्याला भेटलंय.
आपल्यासोबत दिल्ली पोर आहे औरंगाबाद, जळगाव.
तर रील आहे मस्त, रील बिल बनवू आता आणि भेटूयात. सगळे निघतात आता. हाच तो, हाच हाच.
Sairam.
कुठला आहे बाबा Sairam?
मी रायगडचा.
रायगडहून आलाय. अरे वा, एकटाच आहे का दुसरा?
एकटाच आहे.
एकटा आलाय.
स्पॉटला चप्पल बिप्पल गायब होतात ते
पहिलाच वर्ष?
पहिलाच वर्ष.
भाऊ,
हा,
पहिलाच वर्ष.
चप्पल बिप्पल गायब होतात त्या स्पॉटला.
चप्पल विप्पल गायब होतं ते.
मग हे काय, मी दुसऱ्याची गायब केली.
पण तू चप्पल, अरे बापरे, एक नंबर काम केलं मग ते.
ये तो डाकू निकला रे, मैं तो इसको देव माणूस समजता था.
तीन चार आहेत, रोल कमी आहे का तुझ्याकडे?
ए आ फटाफट.
रे भाई.
कुठं पोहोचलोय बाबा आपण आता?
आपण चाललोय पिंपळगाव घोटीला.
पिंपळगाव गोटी.
हा, आपला रात्रीचा मुक्काम आहे तिथं.
किती लांब आहे भावा आपला स्टॉप?
इथून तरी नाही तरी आता आपण हा गाव क्रॉस केला.
तरी पण 20 एक मिनिटं.
क्रॉस करायची आता.
गाव आहे ना, तिथून आपल्याला 15 किलोमीटर आहे.
अरे 5 मिनिटावर कॅम्प आहे भावा.
बाबा 15 मिनिटावर, 15 किलोमीटर 5 मिनिटावर येतं का? 15 किलोमीटर.
अरे मग भावा 5
45 मिनिटं म्हणजे 1 मिनिट. बाबा दूर निघतोय आता.
Om Sai जय साई, Om Sai जय साई, जय साई, Om Sai
Sainath Maharaj की
जय.
Sairam. तर Sairam मंडळी, तर आपण आपल्या स्पॉटवरती आता पोचलोय. तर बघूयात आज जाऊन. खूप पाय आता दुखतायत, तर पहिले जेवण वगैरे करल, थोडा आराम करल, मग आरती होईल बाबांची आणि मग थोडेफार गाणे म्हणू.
स्तुतस्वं रमेन्मनोन्मे तव पादयुब्जे पाप संशयो भवेत् भवत्पाद सरोज दर्शनात् क्षमस्व सर्व.
तर मंडळी आज आहे ना सर्वांचे इंट्रोडक्शन विचारले जाते, तर प्रत्येक जण पळतोय, सगळे पळून आले. हे बघा हा पण याला इंट्रो विचारलं ना, हा पळून आलाय. हे सगळ्यांना बघा पळून आले इंट्रो विचारलं त्याबद्दल. आता पहिले आता बघा इंट्रो विचारलाय तर बघा ह्याला, तर बघा ह्याच्या आयला आता ओळखूच येत नाही. हे बघा गर्दी जमा झाली इथं.
भाई मी बोलून आलो, मी बोलून आलो भाई, 4 शब्द बोलून आलो मी.
तू बोलून हा चार शब्द बोलला, तू नाही बोलला.
चार शब्द बोलले पण नाही गाईस. आम्ही तर पळून आले, आम्हाला चादर खेचून आम्हाला हे करतायत.
हे नाही बोललं का? याचं मी ऐकलं होतं भूषण मुंडे.
भूषण मुंडे, भूषण मुंडे पळून आलाय.
हा भूषण होता पण हा पळून आला.
याचं नाव घेतलंय भूषण मुंडे कचरकुंडे स्टेजवर आहे.
औरों को 10 और मेरे को
सगळ्यांची थंडी उडाली इथं डायरेक्ट.
सगळे चादरीच्या बाहेर आले दादा.
चादरच्या बाहेर आहे. Sairam चॉकलेट.
अजून एक नवीन, अरे हा नवीन आला, नवीन आला, नवीन अजून एक. या हळूहळू सगळे येत आहे, सगळे बाहेर येणार आहे, सगळे बाहेर.
तू कैसे बोला मी 4 वर्षापासून आलो.
उसने इंट्रो दे दिया था.
Sairam भाऊ, Sairam भाऊ.
वो बैठा क्यों था? बैठा क्यों? तेरी वाली सोचा.
आणि मग आराम करू आणि भेटूयात दुसऱ्या दिवशी. आणि आपले ब्लॉग्स वगैरे सगळे कसे होत आहेत, काय होत आहेत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात दुसऱ्या दिवशी. Om Sairam.